हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आठवडी बाजार होता आणि आठवडी बाजाराहून एकदम मस्त अशी मच्छी आणलेली आहे. पण ती मच्छी छोटी होती, त्यासाठी साफ करायला मला बराच वेळ लागला. पण साफ केल्यानंतर आता झटपट मला मच्छी बनवायची आहे आणि ती कशा पद्धतीने बनवते ती सुद्धा तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते. तुम्ही सुद्धा अशी झटपट मच्छी बनवू शकताय आणि खायला एकदम टेस्टी आणि मस्तपैकी. ठीक आहे, सगळे लहानापासून मोठे सगळे आवडीने खातील अशी मच्छी मी बनवणार आहे. तशी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. पण जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, तर पटकन वेळ न घालवता किचनमध्ये जाऊया. तर बघू शकताय स्वच्छ धुवून मच्छी मी ठेवलेली आहे. आता आपण ह्याला मसाला लावूया. तर मी दोन चमचे अशी चटणी टाकणार आहे, का तर जास्त ही तिखट चटणी नाही आहे त्याच्यासाठी. आणि ही मच्छी दोन किलोच्या वरती आहे. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या मच्छीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा धने पावडर आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, जी मी त्या दिवशी तुम्हाला वाटायची वाटलेली रेसिपी दाखवलेली आहे, कशी मी वाटून ठेवते ती, ती अशी मला अर्जंटमध्ये अशी कामाला येते पेस्ट. ती दोन चमचे गच्च भरून टाकली मी. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे, कशासाठी का तर या मच्छीला नंतर थोडंसं पाणी जर सुटलं ना तर पाणी खाली राहतं आणि मच्छीला व्यवस्थित चव नाही लागणार, त्याच्यासाठी मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे. मच्छीमध्ये थोडंसं तुम्हाला पाणी दिसत असेल, पण आणखीन त्याच्यामध्ये आणखीन एक मसाला टाकायचा आहे. तर ही छोटी मच्छी साफ करायला मला बराच वेळ गेला आणि अजून शिवाय आमच्या घरचं पाणी गेलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा जरा प्रॉब्लेम झाली मला मच्छी धुवायला. तर बघू शकता असा मसाला लावून घेतलेला आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये हे वालं पॅकेट टाकायचं पूर्ण. हे कंटकीचं आपण ह्याला मच्छी पण बनवू शकतो, ह्याच्यापासून चिकन पण कंटकी पण बनवू शकतोय आणि एकदम मस्त असं टेस्टी ह्याची मच्छी होती म्हणा किंवा कंटकीसुद्धा खूप छान आणि मस्त होती. तर हे पॅकेट बहुतेक पस्तीस रुपयाला किंमतसुद्धा आहे त्याच्यावर, बघू शकताय. आणि जर तुमच्याकडे हा मसाला नसेल आणि तुम्हाला सुद्धा अशी मच्छी बनवायची असेल तर जेवढे मी मसाले टाकलेले आहेत ना तेवढ्या मसाल्यामध्ये तुम्ही एक चमचा बेसन पीठ टाकायचं आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे. जशी तुमची जास्त मच्छी असेल तर तुम्ही जास्त मसाला वाढवू शकताय. तर हे टाकायचं आहे आणि सेम मच्छी तुम्हाला अशी लागणार आहे. ठीक आहे, असतो.
तर हे पूर्ण एक पॅकेट टाकायचं आहे आणि एक किलोला एक पॅकेट टाकायचं असतं, पण आता माझ्याकडे एकच पॅकेट आहे आणि मच्छी खूप जास्त आहे तर मी एकच पॅकेट टाकणार आहे. आणि ते सगळं व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचं आहे. आणि असं सुक्या मसाल्यासाठी थोडंसं मच्छीला पाणी लागते. आणि हे व्यवस्थित अशा मच्छीला ना काटे पण असतात, जास्त नाही आहेत पण आहेत काटे ह्याला, तर व्यवस्थित मिक्स करावं लागेल, नाही तर माझ्या हाताला काटा लागू शकते. चला मी आधी पटकन मिक्स करून घेते, नंतर दाखवते. तर बघू शकता मस्तपैकी असा मच्छीला मसाला लावून झालाय. आता ही मच्छी आपल्याला लगेच जर तळायची असेल तर लगेच तळू शकतोय आणि जर आपल्याला जर ठेवायची असेल ना तर तुम्ही जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही पंधरा मिनटं, वीस मिनटं किंवा अर्धा एक ताससुद्धा ठेवू शकताय. जितका जास्त वेळ ठेवता तितकी जास्तसुद्धा आणखीन चव लागणार आहे. आणि जर तुम्ही डायरेक्टली जरी तळचाल ना तरीसुद्धा खूप छान आणि टेस्टी मच्छी लागणार आहे. तर मी पाच ते दहा मिनटं ठेवते आणि लगेच तळायला घेते. ठीक आहे, तर बघू शकता किती कमी वेळात ही मच्छी तयार होते आणि झटपट आपण खायला लागतो. ठीक आहे, चला मग पटकन पाच दहा मिनटं ठेवते, तोपर्यंत बारी बाकीचं काम माझ्या आवरते आणि नंतर मग मच्छी फ्राय करते. तर आता इथं मी भात बनवते, थोडेसे खडे मसाले टाकून भात बनवणार आहे. खायला खूप छान आणि टेस्टी लागेल. आणि शिवाय आमच्या घरचे सगळे बगळे आहेत असं म्हणायला काय हरकत नाही का, तर भात तेवढा आवडीने खातात सगळेजण, खूप जास्त आवडीने खातात भात. आणि मच्छी मटण असेल ना तर त्यांना नुसता भात जरी दिला तरी चालेल, भाकर चपाती काही नको तर चालेल. शिवाय मच्छी जर केली ना तर मच्छी मटणाच्या टायमाला किंवा चिकनच्या टायमाला जर मी फ्राय केलं तर थोडीशी भाकर चपाती खातात, पण मच्छी म्हटलं की मच्छीच्या टायमाला थोडीसुद्धा भाकर चपाती खात नाही, फक्त त्यांना भात लागतो. आणि त्यासाठी म्हटलं आता माझ्यासाठी एक भाकर करण्यापेक्षा म्हटलं भात चपात्या आहेत सकाळच्या दोन तीन, तर ती चपात्या राहून जाते होऊन जातील म्हटलं. आणि फक्त मी आता भात बनवते, मच्छी फ्राय करते आणि भाजीसुद्धा मला बनवायची नाही, एखादा भाजी मम्मी बनवणार आहे, तिला म्हटलं थोडीशी भाजी मला दे म्हणलं. आणि एखादा भाजी जर मच्छीची बनवली ना तर कोणीच खात नाही आहे. आणि त्यांच्यात पण मच्छी आज आणलेली आहे, तर मच्छीची भाजी का तर ही मच्छीसुद्धा मम्मीनंच आणलेली आहे. ती बाजारला गेली होती, मी काही बाजारला गेले नाही आहे. आणि जर मी गेले बाजारला तर मी मच्छी माझ्यासाठी पण आणते आणि त्यांच्यासाठी पण आणते, आणि जर ती पण गेली ना तर ती माझ्यासाठी पण आणते आणि त्यांच्यासाठी पण आणते, असं आहे. तर ती मग बाजारला गेली होती तर मच्छी तिनंच घेऊन आली आज. आणि म्हटलं ठीक आहे तूच भाजी बनव म्हणलं, आणि माझ्यापुरती थोडीशी दे म्हणलं. भाजी घरात कोणच खात नाही आणि मग दुसऱ्या दिवशी ती फेकण्यात जाते, त्याच्यासाठी मला वाटतं की नकोच मच्छीची भाजी करायलाच नको. तर आता मी फ्राय मच्छी आणि पटकन भात बनवून घेते. भातामध्ये खडे मसाले टाकले जे लवंग विलायची हे सगळं काही टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. खडे मसाले कोणते पण आपण आवडीनुसार टाकून भात बनवू शकतो, जेणेकरून मस्त असं चविष्ट असा भात लागतो. आणि जरी काय नसेल तर जिरा राईस केला तरीसुद्धा छान लागतो. मी थोडे सगळे खडे मसाले टाकून भात केला आहे. पाणी टाकूया आणि मस्तपैकी असा भात शिजायला ठेवूया. तर मच्छीला मसाला लावून पाच मिनटं झालेले आहेत आणि तोपर्यंत पाच मिनिटात मी भातसुद्धा इकडे तयार केला आहे. आता मच्छी मस्तपैकी पाच मिनटं होऊन गेले, तर पाहिजे तर आणखीन पाच मिनटं ठेवूया आणि पाच मिनिटानंतर तळूया. ठीक आहे, तोपर्यंत स्नेहा आणि सचिन सुद्धा येतील आणि आल्या आल्या लगेच जेवण करायला लागतील. भातसुद्धा माझा तयार झाला, एकदा हलवून घेते आणि कमी गॅस करून झाकून ठेवते, जेणेकरून मस्तपैकी असा भात सुटसुटीत असा तयार होईल. आणि मस्त इतका खड्या मसाल्याचा वास यायला लागलेला आहे, खूपच छान आणि मस्त वास यायला लागलाय.
तर मच्छी फ्राय करायला सुरुवात केलेली आहे. तेल गरम झालंच नाही आणि मच्छी मी टाकली आणि नंतर मच्छी अशी झाली की मी झारणं घातलं त्याच्यामध्ये तर ते उलटलीच नाही, चिटकून राहिली. तर मला बराच वेळ मच्छीचं तेल गरम होईपर्यंत थांबावं लागलंच नाही आणि हातपाय धुतले, कपडे चेंज केले आणि जेवण करायला सुरुवात केली. तिला खूप जास्त अशी भूक लागली. सकाळी काबुले चणे केले होते, चणे खूप छान आणि मस्त झाले होते सकाळचे चणे. पण तिला डबा घेऊन जा म्हणलं तर ती डबा घेऊन गेली नाही आणि म्हणजे मी दुपारी ज्यूस वगैरे पिते का तर दोन तीन दिवस झाले तिला, मग ती मला दुपारी जेवण करू वाटायला गेलं, मी ज्यूस पिन. आणि दुसरी म्हणजे की डब्बा पण न्यायला गेली, तशीच जाते अशी. जर संध्याकाळी आल्यानंतर तिला खूप जास्त भूक लागते, आल्यावर तिला जेवण बनेपर्यंत सुद्धा दम निघत नाही. तर इथं उभा राहून एक चपाती खाल्ली, जाऊन बसून खा म्हणलं तर मग ती मी म्हणलं व्हिडिओ चालू आहे, तर मग ते असू दे ना काय होतं, मग ते सगळे आपलेच आहेत, बघू दे बघितलं तर. तर म्हटलं ठीक आहे मग खाऊ उभा राहून म्हणलं इथं. तर उभा राहून इथं जेवण केलं तिनं, मच्छी फ्राय कर म्हणली, मी तिकडे जाऊन बसून जेवण करते. मग आता मच्छी शिवाय तेल गरम नव्हतं झालं त्यासाठी ह्याला बराच वेळ तळायला लागला आणि मस्त एकदम कुरकुरीत मच्छी झाली होती, पण सगळी चिटकली होती खाली, तुम्ही झारण्याने खरडून खरडून काढली का तर तेलच नव्हतं गरम झालं. तर चला मग आता बाकीची जी फ्राय केली होती ती व्यवस्थित झाली होती, म्हणजे चिटकली नव्हती. तर पटापट मस्तपैकी अशी मच्छी फ्राय करून घेते.
तर बघू शकता एवढी मच्छी फ्राय झाली आणि हे मच्छीचं कालवण जे मम्मीने दिलेलं आहे.
तर अर्धी मच्छी तळून झाली आणि त्या तिघांना जेवायला बसवलं. म्हटलं सचिन म्हणत होते की झाल्यानंतर सगळेजण जेवूया, तर म्हटलं नको आता अर्धी तळायला आणखीन बराच वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही जेवण करा म्हटलं. आणि ही स्नेहाला आणखीन भातासोबत भाजी खायची, चण्याची भाजी किंवा काळे चणे काबुली चणे जर बनवले ना तिला खूप जास्त आवडतात, ते आवडीनं खाते. आणखीन एवढी मच्छी तळायची राहिली तर ती पटापट तळते आणि कडक करायची असली ना मच्छी तर त्याच्यासाठी बराच वेळ लागतो. हे तिघंजण इथं जेवण करतात. तर स्वप्नीला मच्छी खायला आवडत नाही, तर जबरदस्तीने त्याला थोडीशी चारावं लागते खा म्हणून, तर ते आता खायला लागलेलं आहे. ती शिवाय कंटकीची म मच्छी केली तर खातो, अन्यथा दुसरी खात.
आणि बाकी सगळी तळून झाली. थोडी मच्छी तळते, जेवण करते आणि जेवल्यानंतर थोडा वेळ थांबून वरती टॅरेसवरती चालायला जाणार आहोत. आज म्हणजे दररोज चालायला जातो का तर खूप जास्त अशी गरमी आहे आणि वरती गेल्यानंतर खूप छान आणि मस्त अशी फ्रेश हवा आहे, त्यासाठी वरती जायचं. आणि शिवाय आज भांडे वगैरे काहीच घासायचे नाही का तर आमच्या नळाला पाणीच नाही आज आणि पाणी गेले त्यासाठी उद्या पाणी येणार आहे. तर हे भांडे सगळे मी तसे ठेवणार आहे, फक्त जमा करून ठेवल आणि उद्याच्याला भांडे घासणार आहे. ठीक आहे, चला मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.